गरिबाच्या आयुष्याचा दोनशे क्विंटल तांदूळ पोलीस स्टेशनला धुळखात खराब होत आहे. सदर माहिती सहा महिने अगोदर एका राष्ट्रीय पक्षाचा कार्यकर्ता राशन माफिया जुबेर सहारा याच्या खामगाव रोडवरील गोदामात अवैधरित्या साठवलेला राशन दुकानाचा गरिबांचा हक्काचा तांदूळ शासकीय अधिकाऱ्यांनी सामूहिकपणे छापा टाकून शंभर अधिक दोनशे पोती तांदूळ जप्त करीत पोलीस स्टेशनला आणला. त्या राशन माफियावर गुन्हे देखील दाखल झाले. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरिबांच्या पोटाची भूक भागवणारा तांदूळ आजही सहा महिन्यानंतरही पोलिसांच्या लॉकअपमध्ये आहे आणि त्याची काळाबाजारी करणारे बाहेर फिरत असून सुटकेचा मोकळा श्वास घेत आहेत. तर पोलीस स्टेशनकडून डिसेंबर महिन्यात शेवटचा पत्रव्यवहार तहसीलसोबत झाला होता. राशन माफिया मोहम्मद जुबेर विरुद्ध गुन्हाही दाखल झाला होता. त्यात अकरा लाख पंच्याऐंशी हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करीत शेगाव येथील तहसीलदार समाधान सोनवणे व शेगाव शहर पोलीस स्टेशन यांनी संयुक्तरित्या खामगाव रस्त्यावरील एका गोदामामध्ये अवैधरित्या साठवून ठेवलेला नऊशे साठ कट्टे चारशे ऐंशी क्विंटल तांदूळ किंमत अकरा लाख पंच्याऐंशी हजार ऐंशी रुपयेचा साठा मिळून आला. तर ट्रक क्रमांक एम एच सदोतीस टी पंचवीस सत्तावन्नमध्ये एकशे एकावन्न कट्टे त्र्याहत्तर क्विंटल राशनचा तांदूळ भरत असताना दहा डिसेंबर रोजी छापा मारून जप्त करण्यात आला होता. याबाबत गोदाम मालक मोहम्मद जुबेर शेख अब्दुल्ला राहणार जमजमनगर शेगाव यांना सदर तांदूळा साठ्या प्रकरणी तहसीलदार यांनी नोटिसा बजावून चोवीस तासाच्या आत खुलासा सादर करावा असे कळवले होते. यावेळी तहसीलदार यांनी दिलेल्या सूचनेवरून पडताळणी केली असता गोदामामधील तांदूळाच्या साठ्याबद्दल कोणताही साठवणूक परवाना नसल्याने बावीस डिसेंबर रोजी सदर साठा हा अवैधरित्या गोदामात साठवण करून ठेवण्यात आल्याचे स्पष्ट झाले होते. या प्रकरणी पुरवठा निरीक्षक बोराडे यांच्या फिर्यादीवरून शेगाव शहर पोलिसांनी मोहम्मद जुबेर शेख अब्दुल्ला जमजम नगर या राशन माफिया विरुद्ध कलम सदोतीस अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
कायदा आणि संविधान असं म्हणते की शंभर गुन्हेगार सुटले तरी चालतात, परंतु एका निर्दोष व्यक्तीला शिक्षा होता कामा नये. पण इथं असं होताना दिसत नाही, कारण निर्दोष तांदूळ आजही पोलिसांच्या लॉकअपमध्ये आहे आणि तांदूळाची काळाबाजारी करणारे जे लोक होते ते आजही रस्त्यावर मोकळं फिरताना दिसतात.
शहर पोलीस स्टेशनचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम इंगळे यांनी तीस सप्टेंबर रोजी कार्यवाही करत या प्रकरणी शेगाव तहसीलदार यांना माहिती दिली होती. एकंदरीत तहसीलदार व पुरवठा अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे निर्दोष तांदूळ शेगाव पोलिसांच्या लॉकअपमध्ये गुदमरतोय हे निश्चित. समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, Vidarbha News, Buldhana.